बातमी सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्र्यांवर केलेल्या टीकेसंदर्भातली. मुख्यमंत्र्यांनी इक्बाल सिंग चहल यांचं काम करण्यापेक्षा निवडणूक घ्यावी, स्वच्छतेसाठी पालिका आहे असं विधान सुप्रिया सुळे यांनी केलंय. मुख्यमंत्र्यांच्या डीप क्लीन मोहिमेवरती सुप्रिया सुळेंनी ही टीका केली आहे.
स्वच्छता अभियानासाठी कॉर्पोरेशन आहे ना, एवढं मोठं, या देशातलं सगळ्यात मोठं कॉर्पोरेशन हे मुंबई कॉर्पोरेशन आहे. तिथे आदरणीय माननीय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी चहलांचं काम करायचं, त्याच्याऐवजी तिथे जर इलेक्शन घेतली असती, नगरसेवक असते, महापौराचं काम हे वेगळं असतं आणि माननीय मुख्यमंत्र्यांचं काम वेगळं असतं. ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत. जरूर महाराष्ट्राच्या माननीय आदरणीय मुख्यमंत्र्यांनी ह्याचा आढावा घ्यावा, पण त्यांनी स्वतः सगळीकडे फील्डवर गेल्याच्या ऐवजी ते जर तिथून म्हणजे फ्रॉम the top एक आदेश दिला की there be zero tolerance, आणि फक्त मुंबई कशाला, राज्यातली सगळी नगरं साफ करा, मुंबईत कशाला, स्ट्रॅटेजिक नको आहे, जेन्युअन पाहिजे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.